श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, एखादी विशेष पूजा किंवा व्रताचे उद्यापन असेल किंवा व्रताची सांगता असेल तेव्हा घरात शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजन आरती केली जाते. त्यानंतर मंत्रपुष्प किंवा मंत्रपुष्पांजली म्हटली जाते. गणेश उत्सवात तर बाप्पाचे आगमन झाल्यापासून ते बाप्पाला निरोप देईपर्यंत दररोज 2 वेळा आरती केली जाते, मंत्रपुष्प म्हटले जाते. नवरात्र आणि अन्य उत्सवांच्या वेळी असे चित्र पाहायला मिळते. स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. स्वामींचे दररोज न चुकता पूजन, नामस्मरण हजारो घरांमध्ये होत असते. स्वामींची कृपा लाभावी यासाठी विविध स्तोत्रे, श्लोक, मंत्र जप आदी केले जाते. यातच स्वामींचे पूजन, नैवेद्य, आरती झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना मंत्रपुष्पांजली अर्पण करावी. आपण जे परंपरेने म्हणतो ते मंत्रपुष्प म्हटल्यावर किंवा ते म्हणायच्या आधी स्वामींच्या चरणी मंत्रपुष्पांची सेवा अर्पण करावी असे सांगितले जाते. स्वामी समर्थ दत्तावतार मानले गेले असून गुरुवार हा स्वामींच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. अनेक ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मंत्रपुष्प किंवा मंत्रपुष्पांजली म्हटली जाते असे सांगितले जाते. हा मंत्र तुम्ही मोबाईलवरती लावून ऐकू शकता. काम करता करता, चालता फिरता कधीही मंत्र तुम्ही लावू शकता. हा मंत्र फक्त ऐकल्याने तुमच्या जीवनामध्ये बदल होऊ शकतो. स्वामी शक्ती अनुभवण्यासाठी संपूर्ण जप मंत्र ऐका. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री गुरुदेव दत्त.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त.
Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. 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 Om Shri Swami Samarth.